काल मी माझ्या सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली होती, त्याच्यामध्ये बुलढाणा लोकसभेचे उमेदवार, त्यापैकी वंचित बहुजन आघाडीचे वसंतराव मगर, अपक्ष उमेदवार संदीपदादा शेळके, दुसरे अपक्ष उमेदवार शेतकरी नेते ravikant tupkar, त्याचबरोबर महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक narendra khedekar आणि महायुतीचे उमेदवार खासदार prataprao jadhav यांचे फोटो त्याच्यामध्ये टाकले होते आणि वरती मी कॅप्शन लिहिले होतं की कर्तृत्व बघून कमेंट करा, यापैकी कोण बुलढाणा लोकसभा मतदारसंघ राखू शकेल, जिंकू शकेल, तर ते कमेंट्समध्ये सांगा. त्याच्यावर मोठ्या प्रमाणात कमेंट्स आलेले आहेत आणि त्या कमेंट्सचा आधार घेऊन मी माझं मत व्यक्त करणार आहे. त्याचबरोबर हे जे उमेदवार आहेत यांच्या जमेच्या बाजू काय, यांचे विकनेसेस काय आणि यांच्यापैकी कोण बुलढाणा लोकसभा मतदारसंघ जिंकू शकतो हे आपण पुढच्या 5 मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपण वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत वसंतराव मगर यांच्यापासून सुरुवात करूयात. आता वसंतराव मगर हे कदाचित तुम्ही पहिल्यांदाच नाव ऐकलं असेल, मी सुद्धा पहिल्यांदाच ऐकलं. आता वसंतराव मगर यांचा इतिहास मी बघायला गेलो तर त्यांनी सुरुवात, त्यांच्या राजकीय सुरुवात ही शिवसेनेतनं केलेली आहे. 1990 मध्ये त्यांनी शिवसेनेच्या तिकिटावर सिंदखेड राजा विधानसभा ही निवडणूक लढवली आणि त्यांना 18,800 मतदान मिळालं. त्यानंतर 1995ला त्यांनी भारिप बहुजन महासंघाच्या वतीनं सिंदखेड राजा विधानसभेमध्ये निवडणूक लढवली आणि त्यांना 19,000 मतदान मिळालं. आणि अलीकडच्या काळामध्ये ते राजकारणातून अलिप्त झालेले होते, त्यांच्या काही विशेष चर्चा नव्हत्या. परंतु आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर साहेबांनी ज्या काही उमेदवाऱ्या जाहीर केल्या त्याच्यामध्ये बुलढाणा लोकसभेची उमेदवारी ही त्यांनी वसंतराव मगर यांना दिलेली आहे, त्यामुळे त्यांचं नाव चर्चेमध्ये आहे. परंतु त्यांचं नाव आता पूर्ण जिल्हाभर पसरलेलं नाहीये. परंतु वंचित फॅक्टर जे आहे किंवा त्यांचं जे मतदान त्यांना पडेल त्या मतदानामुळे नक्कीच निवडून येणाऱ्या उमेदवाराला त्याचा धोका होऊ शकतो किंवा एखाद्या उमेदवाराला 100% त्यांच्या मतदानाचा फटका बसू शकतो, असं त्यांचं विश्लेषण आहे, असं त्यांचं एकंदर चित्र आहे. यानंतरचे उमेदवार आहेत अपक्ष संदीपदादा शेळके. गेल्या काही महिन्यापासून ते सक्रिय आहेत. बुलढाणा लोकसभा त्यांना लढवायची आहे आणि त्या दृष्टीनं बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास 500-600 गावांपर्यंत किंवा त्याच्यापेक्षा जास्त गावांमध्ये ते पोहोचलेले आहेत. परिवर्तन रथयात्रा असेल किंवा वेगळे रोजगार मेळावे असतील, युवकांचे मेळावे असतील, महिलांचे मेळावे असतील, रक्तदान शिबिर असतील, या माध्यमातून रोजगार मेळावे असतील, या माध्यमातून ते जिल्हाभर सक्रिय आहेत. वन बुलढाणा मिशन ही त्यांची एक NGO आहे किंवा एक त्यांची चळवळ आहे. त्या चळवळीच्या माध्यमातून ते बुलढाणा जिल्ह्याचा विकास कसा करता येईल आणि एक विजन घेऊन ते समोर निघालेले आहेत आणि पूर्ण बुलढाणा जिल्हा गेल्या काही महिन्यापासून ते पिंजून काढताना दिसत आहेत. sandip shelake हे मोठे व्यावसायिक आहेत. राजर्षी शाहू परिवाराचे ते संचालक आहेत, राजर्षी शाहू बँकेचे संचालक आहेत. त्यानंतर त्यांचे विविध व्यवसाय सुद्धा आहेत आणि व्यवसाय करत असताना एक तरुण हा राजकारणाकडे वळालेला आहे आणि त्याच्या माध्यमातून ते एक त्यांचं विजन घेऊन जिल्ह्याच्या विकासासाठी निघालेले आहेत. परंतु त्यांची जमेची बाजू ते एक व्यावसायिक असले त्याच्यामुळं खर्च करायला पैसा आहे आणि लोकांपर्यंत पोहोचताही त्यांना इझिली येत आहे. परंतु दुसरा मुद्दा असा आहे की ते जनमानसांचं एक मत आहे की संदीप दादा हे नौके आहेत, ठीक आहे, त्यांचं विजन चांगलं आहे, ते कामही चांगलं करतायत, परंतु त्यांना अजून खेड्यापाड्यापर्यंत जनमानसामध्ये त्यांच्या मनामध्ये पोहोचायला अजून वेळ आहे. त्याच्यामुळं 2024 नाही परंतु 2029ला नक्कीच आपण संदीपदादा शेळके यांचा विचार होऊ शकतो, अशा पद्धतीने जनमानसातून कमेंट्स येत आहेत. त्यानंतर महाविकास आघाडीचे प्राध्यापक narendra khedekar हे उमेदवार आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ते उमेदवार आहेत. अर्थात महाविकास आघाडी म्हणजे शरद पवार गट, उद्धव ठाकरेंचा गट आणि Congress यांच्या मिळून त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आता narendra khedekar यांच्याबद्दल सांगायचं झाल्यास त्यांनी सुरुवात शिवसेनेतून केली, मध्यंतरी ते काँग्रेसवासी झाले होते. काँग्रेसमध्ये गेल्यानंतर त्यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष पद सुद्धा भूषवलं बुलढाण्याचं. त्यानंतर ते परत म्हणजे स्थानिक आमदार जे राहुल बोंद्रे होते त्यांच्यामुळं जरा त्याची त्या ठिकाणी गळचेपी होत होती चिखलीमध्ये, म्हणून त्यांनी परत prataprao jadhav यांच्यासोबत शिवसेना जॉईन केली. आणि आता आपण बघतो की एक मोठा शिवसेनेतला गट फुटून हा एकनाथ शिंदे सोबत गेला आणि त्यांना शिवसेना म्हणून मान्यता मिळालेली आहे. परंतु जी काय उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातली शिवसेना आहे त्याचे ते जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख आहेत आणि एक शिवसेनेचा चेहरा म्हणून ते आता पुढे आलेले आहेत आणि या माध्यमातून ते निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या गटाकडनं तिकीट देण्यात आलेलं आहे. परंतु आता शिवसेनेचा मोठा गट फुटून गेलेला आहे आणि राष्ट्रवादी सुद्धा मोठा गट फुटून हा भाजपला किंवा अजित पवार हे भाजपला जॉईन झालेले आहेत किंवा अलायन्स त्यांचा झालेला आहे. मग त्याच्यामुळं शरद पवार गटाची ताकद कमी झालेली आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची ताकद सुद्धा कमी झालेली आहे आणि Congress ला जी मरगळ आलेली ती Congress मरगळ सुद्धा झटकायला तयार नाही. अशामध्ये प्राध्यापक narendra khedekar हे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी लोकसभेचा रणसंग्राम हा काही सोपा नसणार आहे. त्यांनी जेव्हा त्यांना तिकीट डिक्लेअर झालं, डिक्लेअर झाल्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं की आपण 4 एप्रिलला शेगावला गजानन महाराजांचं दर्शन घेऊन आपला अर्ज भरणार आहे आणि महत्त्वाचे जे काही विकास आराखडे थांबलेले आहेत, सिंचनाचे प्रकल्प थांबलेले आहेत, बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांसाठी आपण काम करणार आहोत, अशा पद्धतीचं त्यांनी त्यांच्या प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. परंतु एकंदर जर पूर्ण विषय जर बघितला तर नरुभाऊ खेडेकर हा जो उमेदवार आहे हे चिखलीचा त्यांचा भाग जर सोडला तर पूर्ण जिल्ह्यामध्ये परिचित नाही आहेत किंवा पूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचं काम नाही आहे, खेड्यापाड्यापर्यंत ते पोहोचलेले नाही आहेत. त्यामुळं त्यांना ही निवडणूक ते जरी महाविकास आघाडीचे उमेदवार असले तरी इतकी सोपी जाईल अशातलं काही चिन्ह समोर दिसत नाहीत. अशा पद्धतीचे त्यांची जमेची आणि विकनेसेस आहेत. त्यानंतर आहेत महायुतीचे उमेदवार अर्थात खासदार prataprao jadhav. खासदार prataprao jadhav यांच्याबद्दल सांगायचं झाल्यास शिवसेनेतून त्यांनी सुरुवात केली आहे, सरपंच पदापासून त्यांची सुरुवात आहे.
3 टर्म आमदार आणि 3 टर्म खासदार, म्हणजेच आमदारकीचे हॅट्रिक करणारे आणि खासदारकीचे हॅट्रिक करणारे जिल्ह्यातले ते एकमेव नेते आहेत. 15 वर्षापासून ते खासदार आहेत. आपल्याला माहिती आहे 2009 मध्ये त्यांनी खासदारकी पहिल्यांदा लढवली, त्यावेळेस राष्ट्रवादीचे डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब त्यांच्या विरोधामध्ये होते आणि एक निसटता विजय हा प्रतापरावांना मिळवला होता. त्यानंतर 2014 मध्ये मोदी लाट आली आणि शिवसेना भाजप अलायन्स असल्यामुळं मोदी लाटेमध्ये ते सहज त्यांना विजय मिळवता आला. त्यानंतर 2019 मध्ये सुद्धा प्रचंड मोदीची अजून लाट वाढली आणि त्या लाटेमध्ये परत एकदा प्रतापराव निवडून आले. अशा पद्धतीनं 15 वर्ष ते 2009 ते 2024 हे 15 वर्ष प्रतापराव खासदार आहेत. परंतु खासदार असताना खेड्यापाड्यामध्ये 15 वर्षात सुद्धा त्यांना पोहोचता आलं नाही. अनेक जनतेचा रोष त्यांच्याबद्दल आहे, 15 वर्षाची अँटी इन्कम्बन्सी त्यांच्याबद्दल आहे. आणि हे सगळं करत असताना जिल्ह्याचे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये सिंदखेड राजाचा विकास आराखडा असेल, लोणार म्हणजे अख्ख्या जिल्ह्याला रोजगार देण्याची क्षमता सिंदखेड राजा लोणारमध्ये आहे. जगातलं तिसऱ्या नंबरचं खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे, परंतु त्याचा विकास आराखडा किंवा त्या माध्यमातून मोठं पर्यटन उभं करणं खासदारांना जमलेलं नाही. त्यानंतर इथला पीक पॅटर्न असेल, इथल्या शेतीच्या समस्या असतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 2009 पासून ते ज्या खामगाव जालना या रेल्वे मार्गाच्या याच्यावर राजकारण करत आलेले आहेत आणि त्याच्यावर निवडणुका लढवत आलेले आहेत, त्याचा अद्यापही त्यांना ते मार्गी लावता आलेलं नाही. आणि आता सुद्धा ते म्हणतात की मी ते मार्गी लावलं, परंतु अर्थमंत्री अजित पवारांचं भाषण मन लावून जर ऐकलं तर त्याच्यामध्ये ते बोलतायत की मान्यता देण्यात येईल, म्हणजे मान्यता दिलेली नाही, मान्यता देण्यात येईल अशातला तो भाग आहे. त्याच्यामुळं जनसामान्याचा, शेतकऱ्यांचा आणि या सगळ्या गोष्टीचा त्यांच्या विरोधात प्रचंड रोष आहे. आतापर्यंत त्यांना नरेंद्र मोदींचा फायदा झाला, परंतु आपण गेल्या काही वर्षामध्ये बघतो आहे की सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, पीक विम्याचा मेळ नाही, त्यानंतर अतिवृष्टी नुकसान भरपाईचा मेळ नाही, शेतकरी मेटाकुटीला आलाय, सगळे आयात निर्यात धोरणं जे शेतकऱ्याच्या विरोधात आहेत त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाही, शेतकऱ्याच्या जगण्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. त्याच्यामुळं आपला बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बहुल आहे. इथं जवळपास 90% पेक्षा जास्त शेतकरी मतदार आहेत. जे शहरात लोक राहतात त्यांचा आजोबा सुद्धा शेतकरी आहे. त्याच्यामुळं शेतकरी मतदार हा प्रतापरावांवर, विद्यमान खासदारांवर नाराज आहे आणि त्याचा रोष त्यांना निवडणुकीमध्ये सामोरा जाऊ शकतो. जमेची बाजू त्यांची सांगायची झाली तर शरद पवार म्हणजे अजित पवार गट त्यांच्यासोबत आहे, म्हणजेच डॉक्टर राजेंद्र शिंगणे सारखा मातब्बर नेता त्यांच्यासोबत आहे. त्यानंतर बाकीचे त्यांचे 2 आमदार आहेत, एक माजी आमदार आहे, त्यानंतर BJPचे 2-3 आमदार आहेत. तर हे जे 5-6 आमदार त्यांच्यासोबत आहेत, परंतु हे आमदार त्यांच्यासोबत असले तरी मतदार कोणासोबत आहेत हे मात्र निवडणुकीनंतर कळणार आहे. परंतु या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर त्यांच्या विरोधातले अँटी इन्कम्बन्सी, सरकारचे शेतीविरोधाची धोरणं याच्यामुळे त्यांना निवडणूक सोपी जाईल असं काही चिन्ह दिसत नाही. एकंदर त्यांना निवडणूक अवघड जाण्याची शक्यता जास्त आहे. नंतरचे अजून शेवटचे एक अपक्ष उमेदवार आहेत, त्यांचं नाव आहे ravikant tupkar, शेतकरी नेते आहेत. अतिशय सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून त्यांनी शेतकरी चळवळीमध्ये आपलं राजकीय प्रवास त्या ठिकाणी सुरू केला. तो सुरू करत असताना त्यांचा 21 वर्षाचा संघर्ष आहे. अतिशय सामान्य गरीब कुटुंबातून ते आल्यामुळं त्यांना शेतकऱ्याच्या संपूर्ण व्यथा माहिती आहे, कारण की शेतकऱ्याचं जगणंच त्यांच्या घरामध्ये आहे. आणि हे सगळं करत असताना 21 वर्षामध्ये त्यांनी अनेक वेळा पोलिसांच्या लाट्याकाट्या शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये काढल्यात. हजारो केसेस त्यांच्यावर आहेत. अनेक वेळा त्यांना जेलवारी सुद्धा झाली, अनेकदा त्यांना जेलमध्ये राहावं लागलं. मग त्या शेतकऱ्यासाठी वेगवेगळे आंदोलन त्यांनी केलेले आहेत आणि आपल्या आंदोलनाच्या आणि प्रभावी वक्तृत्व शैलीच्या बळावर त्यांनी महाराष्ट्रामध्ये आपला एक शेतकरी नेता म्हणून आपला एक वचक, आपला एक धाक आणि आपला एक दबदबा निर्माण केलेला आहे. आणि अशा माध्यमातून बुलढाण्याचा हा जो शेतकरी पुत्र आहे तो आता आपलं नशीब आजमावण्यासाठी बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी उमेदवार म्हणून असणार आहे. आणि ही सगळी निवडणूक लढवत असताना रविकांत तुपकर यांच्या जमेच्या बाजू ह्या आहे की सोयाबीन कापसाचं आंदोलन त्यांनी मोठं केलेलं आहे. हल्लीच्या अनेक भाषणांमध्ये त्यांच्या आपल्याला ऐकायला मिळतं की ज्या पद्धतीनं जामवंतराव धोटे यांनी विदर्भ बंद केला होता, त्याच पद्धतीनं मला सोयाबीन कापसासाठी विदर्भ मराठवाडा बंद करून दाखवायचा आहे. सोयाबीन कापसाला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला पाहिजे, त्यानंतर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनं करून शेतकऱ्यांसाठी लाट्या काट्या खाऊन भलाही जेलमध्ये राहून रविकांत तुपकर यांनी जे काय प्रयत्न केलेले आहेत ते शेतकऱ्यांमध्ये सध्या चर्चेत आहेत. आणि त्याचमुळं सध्या हे जे उमेदवार उभे आहेत किंवा उमेदवार रिंगणात आहेत याच्यामध्ये सर्वाधिक चर्चा जर कोणाची असेल तर ती रविकांत तुपकरची आहे. आपण जे पोस्ट टाकल्या होत्या त्याच्या कमेंट्स मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु त्याआधी स्वाभिमानी हेल्पलाईन सेंटरच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये त्यांचं जे ऑफिस आहे त्या ठिकाणी सामान्य माणूस येतो आणि ऑन the spot त्याच्या समस्येचा फैसला होतो. कोणावर अन्याय होत असेल तो येतो, कोणाची डीपी जळाली असेल तो येतो, कोणाचं पोलीस स्टेशनचं काम असेल तो येतो, कोणाचं बँकेचं काम असेल तो येतो. कुठलाही प्रॉब्लेम असला, महावितरणचा असो कुठलाही असो, तो शेतकरी असेल, नागरिक असेल, शहरी असेल, गावातला असेल, भोळा असेल, बाबडा असेल, तो त्यांच्याकडे आल्यानंतर लगेच त्यांचं काम ऑन the spot फोनवर मार्गी लावून दिलं जातं. त्यामुळं एक शेतकऱ्यांचं हक्काचं व्यासपीठ असताना इतर जे आपल्याकडे बघत नाहीत, जे आपल्या प्रश्न जाणून घेत नाहीत, जे आपल्याविषयी बोलत नाहीत, अशांना का निवडून द्यायचं असा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये आहे. आणि म्हणूनच काल मी या वेळेला आपलं Dnyaneshwar Kharat Patil यूट्यूबच्या कम्युनिटीमध्ये जा, त्या ठिकाणी कमेंट्स पहा, फेसबुकला जा माझ्या अकाउंटवर, त्या ठिकाणी कमेंट पहा, इंस्टाग्रामला Dnyaneshwar Kharat Patil जे माझं अकाउंट आहे त्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी मी पोस्ट टाकलेले आहेत. त्यापैकी 96 ते 97% ज्या कमेंट्स आहेत त्या रविकांत तुपकरांच्या बाजूला आहेत आणि बाकीच्या 2-3% हे इतर उमेदवार आहेत. अशा पद्धतीचं संपूर्ण चित्र आहे. त्यामुळं शेतकरी कमेंट्समध्ये म्हणतायत की या शेतकऱ्याच्या पोराला रविकांत तुपकरला एकदा लोकसभेमध्ये पाठवायचं, 15 वर्ष खासदारांना दिली, आता 5 वर्ष रविभाऊंना द्यायची, अशा पद्धतीची लोकांची मानसिकता आहे. खेड्यापाड्यामध्ये रविकांत तुपकर नावाची एक लाट तयार झाली आहे आणि त्या माध्यमातून ही महायुती वर्सेस रविकांत तुपकर अशा पद्धतीची टफ फाईट होण्याची शक्यता मला दिसत आहे. मी सुद्धा बुलढाण्याचा भूमिपुत्र आहे.
त्यामुळं आमचं जे कृषी योद्धा फाउंडेशन आहे, आम्ही आमच्या फाउंडेशनच्या वतीनं लवकरच हे जे काय उमेदवार आहेत यातील शेतकऱ्यांच्या दृष्टीनं सर्वात उजवा असलेल्या उमेदवाराला आमचा पाठिंबा लवकरच जाहीर करणार आहोत. तुम्हाला काय वाटतं, आपण कोणाला पाठिंबा दिला पाहिजे हे कमेंट्समध्ये सांगा. मी जे विश्लेषण केलं याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट्समध्ये सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेतीमाती संस्कृतीसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.